नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील धडा नंबर 5 एकदा गंमत झाली, पान नंबर आहे 15. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू धडा नंबर 5 एकदा गंमत झाली. तर बालमित्रांनो, तुमच्या बाबतीत अशी कोणती गंमत झालेली आहे का? प्रत्येकाच्या बाबतीत कोणती ना कोणती गंमत होत असते. तशीच गंमत या मुलगीच्या बाबतीत झालेली आहे. ती या धड्यामध्ये वर्णन केलेले आहे, ते आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी प्रथम आपण धडा वाचू. वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गार गार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली.
सुखावली म्हणजे आनंदित झाली.
तर मनुली नावाची मुलगी आहे, ती खिडकीत बसलेली असताना झाडाची फांदी हलू लागली आणि ती मनुली त्या फांदीकडे बघू लागली.
गार गार वाऱ्याची झुळूक तिच्या अंगावरून गेली आणि ती खूप आनंदित झाली.
काय छान वाटतंय, कोणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं वाटतं. मनुली मनाशीच म्हणाली. तिने डोळ्याची उघडझाप केली, पापणी मिटली, पापणी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत, किती मजा गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हाताने टाळ्या वाजवतो, झाडं मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. मनुली होती दंग.
असंख्य म्हणजे अगणित, मोजता न येण्यासारखी.
तर या ठिकाणी ते वाऱ्याची झुळूक आल्या तर खूप छान वाटू लागलं. कोणीतरी गालावर मोरपीस फिरवल्यासारखं, म्हणजे तिला खूप
म्हणजे त्या वाऱ्याचा स्पर्श हवाहवासा वाटणारा होता. म्हणजे तो स्पर्श
छान वाटू लागलं. तिने डोळ्यांची पापणी उघडझाप केली, मिटवली, कधी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झाला आहे म्हणून सगळी पानं वाऱ्याने उडत आहेत. किती मज्जा वाटू लागली तिला. आपल्याला पण आनंद झाला की आपण काय करतो, दोन हाताने टाळ्या वाजवतो. तिला असं वाटू लागलं की झाड मात्र असंख्य पानाने टाळ्या वाजवू लागलेलं आहे. मनुली अगदी दंग होती.
दंग होणे म्हणजे तल्लीन होणे.
तिला दिसला पतंग. तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा. झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं.
तिला त्या झाडात एक पतंग दिसला. तो पतंग तिला उडवून घेऊन जातोय की काय असं तिला वाटू लागलं. असे अनेक विचार येऊ लागले.
झाडाचा पसारा किती मोठा आहे.
म्हणजे ते झाड डेरेदार होतं. उंचपर्यंत किती पाने आहेत.
आणि झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीदार टोकदार पानं आहेत. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे पहा, झाड किती डेरेदार उंच आहे, वारा सुटलेला आहे.
मनोली त्याचे निरीक्षण करण्यात दंग होती.
आता पुढे वाचू. इतक्यात गंमत झाली. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मनोलीने ती अलगद उचलली. पानाकडे एकटक पाहू लागली. पानेही तिच्याकडे पाहत होती. मनोलीला काहीतरी सांगत होती. मनोलीला वाटलं गंमतच आहे. काय झालं तर या खिडकीतून पानं तिच्या अंगावर पडू लागली. खिडकीतून आत आली. मनोलीने ती उचलली आणि त्या पानाकडे ती एकटक पाहू लागली. तिला वाटले पानंही आपल्याकडे पाहत आहेत असे वाटू लागले. मनोलीला काहीतरी सांगत होती असं तिला वाटलं. मनोलीला वाटले गंमतच आहे. मध्ये ही सरळ रेषा आणि कडेने आलेल्या या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळत आहेत. तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली. पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली. तर तिने त्या पानाचे नीट निरीक्षण केल्यानंतर तिला असे दिसून आले की या ठिकाणी मी पान काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल पानाचा आकार कसा असतो आणि त्यामध्ये एक शीर असते आणि बाजूने अशा छोट्या छोट्या शिरा येऊन त्याला मधल्या शिरेला येऊन मिळतात. अशी या पानाची रचना असते. आणि ते पान तिने काय केले, आपल्या पुस्तकात ठेवले. पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत निघून गेली. शाळेत गेल्यानंतर काय झालं, बाई वर्गात आल्या. बाईंनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली. नंतर नदीची कविता शिकवू लागल्या. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात. मग नदीचे पाणी आणखी वाढतं. नदी पुढे पुढे जाऊ लागते. मनोली वर्गात गेल्यानंतर बाईंनी एक कविता शिकवायला सुरू केली. मग प्रथम त्यांनी नदीबद्दल माहिती सांगितली. त्यानंतर नदीची कविता शिकवू लागल्या. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. मग नदी वाहत वाहत डोंगरावरून खाली येत असताना तिला आणखी छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळत असतात. मग नदीचे पाणी वाढतं. प्रवाह येऊन मिळाल्यामुळे नदीचे पाणी वाढते. मग नदी पुढे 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 वाहत जाते. बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या. शेवटी बाई म्हणाल्या, उद्या नदीचे चित्र काढून आणा. बाई काय म्हणाल्या, त्यांनी माहिती सांगितली नदीची आणि नदीचे चित्र काढून आणण्यास सांगितलं. मनोली गप्प गप्प होती. तिच्या मनात आलं, कसं दिसत असेल हे सगळं. मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते. ओढे ओळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच माहीत नाही. त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालतच जावं म्हणजे मला हे सगळं दिसेल. म्हणून विचार करू लागली की आपल्याला गावाजवळची नदी तर दिसते, मध्ये आपल्याला दिसते, पण ओढे ओघळ आणि पुढे पुढे जाणारी नदी आपल्याला दिसत नाही. कसे ते दृश्य दिसत असेल? तर आपण डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत नदीबरोबर चालत जावं असं तिला वाटू लागलं.
पुढे वाचू. वर्ग शांत होता. मनोली पटकन उठली. बाईंना म्हणाली, मी गमतीशीर चित्र काढले बाई, अगदी डोंगरातल्या नदीचं, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्याचं. सर्व वर्ग शांत असताना ती मनोली बाईंना म्हणाली, बाई, मी एक छान चित्र काढलेलं आहे डोंगरातल्या नदीचं, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्याचं. गमतीशीर दाखव बरं, बाई म्हणाली. मनोलीने आपले पुस्तक उघडले. खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच. गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात. तिने एक पान आपल्या हातात घेतलं आणि बाईंना ती दाखवू लागली. गमतीशीर काय गोष्ट आहे ते बाईंना पण बघण्याची इच्छा होती. अगं, चित्र दाखवतेस ना? बाईंनी विचारले. मनोली वर्गापुढे आली. तिने डाव्या हातात पान धरलं होतं. मग ती वर्गापुढे उभी होती आणि ते पिंपळाचं पान हातात धरून, डाव्या हातात धरून ती उभी होती. बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. मनोलीने डाव्या हातात तळहातावर ते पान ठेवले. तळहात किंचित खोलगट केला. म्हणजे जणू की डोंगरावरून नदी खाली येत आहे असे वाटावे. पानातल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, मधल्या शिरेवर बोट ठेवले. पहा बाई, ही डोंगरातून आलेली नदी आहे. ती दाखवू लागली, डोंगरातून आलेली नदी आहे, पुढे पुढे वाहत आहे. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे प्रवाह, छोटे छोटे ओहळ, ओढे तिला येऊन मिळतात अशी तिने कल्पना केली. नदी पुढे पुढे चालली आहे अशी ती दाखवू लागली. ही नदी पुढे चाललेली आहे. ही नदी शहाणी नदी आहे, सरळ ओळीत चालली. ती काय म्हणते, ही नदी आहे शहाणी, ती सरळ ओळीत जाते. खरी नदी मात्र माझ्यासारखी कशी चालते, म्हणजे कशी म्हणजे वाकडी तिकडी, सरळ जात नाही. ही पानं म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती. म्हणजे नदीशी तुलना ती पानांशी करू लागली. तुम्ही नदीची माहिती सांगत होतात तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं, पानाचं बोलणं गमतच नाही बाई. ती अशी कल्पना करू लागली की तिला जणू की पानं सांगत होती की माझे उदाहरण देऊन नदीची माहिती सांग. बाईंसह सगळा वर्ग मनोलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, खरंच मनोलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा. मनोली, तू छान कल्पना करतेस हं. म्हणजे बाईंना पण आश्चर्य वाटलं. वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना पण आश्चर्य वाटलं. सगळा वर्ग स्तब्ध होऊन पाहत होता. स्तब्ध म्हणजे शांत होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, पहा बरं, किती सोप्या शब्दात नदीचं वर्णन मनोलीनं समजावून सांगितलं बरं. तिला खूप छान कल्पना करता येते हे बाईंच्या लक्षात आलं. अशा तऱ्हेने आज आपण एकदा गंमतच झाली हा धडा अभ्यासला आहे. तुम्ही त्याचे वाचन करायचे आहे.